श्रमगीता अध्याय पंधरावा, श्रमभावना, श्रमभंग आठ. श्रमाचे शरीरा बाळकडू, परमा आयुष्य श्रमडू, श्रम विकृत वृत्ती अह, श्रममूल्य जीवन आहे. याचा श्रमार्थ जर आपण बघितला, श्रमार्थ असा आहे की श्रमाचे बाळकडू शरीराला हे लहानपणापासूनच मिळतात. तुम्हाला कोणी सांगावं लागत नाही की श्रम कसे करायचे, कष्ट कसे करायचे. ही एक उपजत बुद्धी असते. ती उपजत बुद्धी किंवा कला तुम्हाला अनेक गोष्टी घडवते, अनेक गोष्टी शिकवते. जगायचं कसं हे जसं पक्ष्यांना सांगावं लागत नाही, तसं माणसाला सुद्धा सांगावं लागत नाही. तो मोठा झाला, तरुण झाला की मग तो अर्थार्जन करतो, पैसे मिळवतो आणि मग त्याला नवीन नवीन स्वप्न पडतात, त्याला भौतिक सुखाची गोष्ट आवडू लागते. टी व्ही असेल, गाडी असेल, पर्यटन असेल किंवा हौसमौज असेल किंवा खादाड वृत्ती असेल, ते त्याला नंतर जडतं. परंतु उपजत बुद्धी ही श्रमाची आहे हे लक्षात घ्या. तुमच्या हातामध्ये श्रमाचं तत्व आहे, त्या बोटामध्ये श्रमाची जादू आहे, श्रमशक्ती आहे. ते तुमचं अख्खं जे शरीर आहे ते श्रमासाठीच तर आहे. श्रमातून तुम्हाला मोक्ष मिळवायचा हे लक्षात घ्या. परमा आयुष्य श्रमडू, तुमचं आयुष्य हे परम श्रमडू आहे. श्रमडू म्हणजे श्रम करणारा आहे, श्रमात स्वतःला गुंगवणार आहे, श्रमातून आनंद मिळवणार आहे. अनेक गोष्टी आहे श्रमाच्या. आनंद हा श्रमाचा परमाच्च क्षण आहे. मग काही लोक श्रम करायला मिळत नाही म्हणून घरीच बसतात. काही लोक अर्ज करतात, नोकऱ्या मिळवतात, उद्योगधंदा करतात, देशाचं नाव, स्वतःचं नाव जगात मिरवतात. कारण श्रम ही अशी एक शक्ती आहे की तुम्हाला उच्च कोटीचं कीर्ती देते. या जगात दुसरं काय आहे? श्रमाशिवाय काहीच नाही आहे. जर तुम्ही श्रम करणं थांबवलं, तुमचं जीवन एकदम शून्य होऊन जाईल, भकास होईल. आणि मग अनेक लोक दुराचारी होतील, अनेक अनर्थ या पृथ्वीवर घडतील. म्हणून श्रम करत राहा, श्रम करत राहा, श्रम करत राहा. श्रमानेच तुम्हाला मोक्ष मिळेल, श्रमानेच तुम्हाला तुमचा आनंद मिळेल. श्रम विकृत वृत्ती अह, काही लोक श्रमाच्या नावाखाली वाईट गोष्टी करतात, भ्रष्टाचार करतात, फसवतात, अत्याचार करतात. ही श्रम विकृत वृत्ती आहे. त्यांचा अहंभाव म्हणजे मनातील जो अहंकार आहे तो जागृत करतात आणि श्रमाच्या विरुद्ध वागतात, अनेक गोष्टी घडवतात, कुणाला लुटतात, कुणाला फसवतात, कुणाला मारतात, समाजविघातक कृत्य करतात. ही जी श्रमवृत्ती आहे ती वाईट आहे आणि ती वाईट वृत्ती जर तुम्हाला घालवायची असेल तर चांगल्या मार्गाने तुम्ही पैसा मिळवा, श्रम मिळवा, तुमचं आयुष्य आनंद चांगलं करा. श्रममूल्य जीवन आहे. श्रमाचं मूल्य तुमच्या जीवनाला कळलेलं आहे आणि ते जीवन तुम्ही सुखसमाधानाने व्यतीत करण्यासाठीच तरुणपण ते वार्धक्य हा प्रवास करता. कुणाचं आयुष्य ऐंशी वर्ष होतं, कुणाचं चौसष्ट, कुणाचं शंभर होतं. का होतं? खाऊन पिऊन नाही होत ते. तुम्ही काम करून होता. काम कसं असतं? मनाचं काम असतं, मेंदूचं काम असतं, शरीराचं काम असतं, शक्तीचं काम असतं, जीवनाचं काम असतं. काम काम काम, परिश्रम परिश्रम परिश्रम, कष्ट कष्ट कष्ट, मेहनत मेहनत, हे सगळं श्रमाचीच रूपे आहे, ते लक्षात घ्या. कोण तुमदार बंगला बांधतो, कोण गाडी घेतो, कोण श्रीमंती दाखवतो, कोणी गळ्यात दागिने घेऊन मिरवतो, कोण जमीन जुमला घेतो. अनेक मार्ग आहेत श्रमाचं वैभव दाखवण्याचं. हे श्रमार्थ लक्षात घेतला तर जीवन सुखी होईल. नोकरी मिळवण्यासाठी किंवा व्यवसाय करण्यासाठी तुम्ही पुष्टीकरण करू शकता, ब्रह्मांडाला सांगू शकता की ब्रह्मांड, मी जर काही चुकलो असेल माझ्या जीवनात मागच्या, तर मला खेद आहे, मी तुला खेद व्यक्त करतो. ब्रह्मांड कृपया मला माफ कर. ब्रह्मांड मी तुला धन्यवाद म्हणतो, कारण माझं जीवन तू वाईट वा गोष्टीपासून वाचवलं आहेस, मला आनंद दिलास, मला विरंगुळा दिलास, मला मनोरंजन माझ्या जीवनाचं झालेलं आहे, श्रमातूनच झालेलं आहे. डोळ्यांनीच एखादा चित्रपट पाहणे हे श्रमाचंच काम आहे. मन आनंदी होणं हे श्रमाचंच काम आहे. हसू हास्य हे श्रमाचंच काम आहे आणि दुःख रडू हे सुद्धा श्रमाचंच काम आहे. तुमच्या शरीरातल्या पेशी, तुमच्या शरीरातले स्नायू, तुमच्या शरीरातलं रक्त त्यासाठी काम करतं.
आणि शेवटी आहे, हे ब्रह्मांड मी तुझ्यावर प्रेम करतो. असं पुष्टीकरण जर तुम्ही बोललं तर तुमच्या मनातली जी जुन्या गोष्टी आहेत त्या निघून जातील. अनेक जुन्या गोष्टी असतात त्या आपण मनात साठवून ठेवतो आणि त्या जुन्या गोष्टीमुळे आपलं मन कुढत राहतं. उद्योग करायचा असेल तुम्हाला, तुम्ही म्हणायचं आहे की मी उद्योग करण्यास सक्षम आहे, माझी उद्योग करण्याची पात्रता आहे, माझा उद्योग भरभराटीने चाललेला आहे, मी माझ्या उद्योगावर प्रेम करतो, असं पुष्टीकरण करत राहा आणि त्या उद्योगाला, नोकरीला, व्यवसायाला कृतज्ञता व्यक्त करा. तुम्हाला ते आधीच मिळालं आहे अशी कल्पना करून तुम्ही ते करायचं आहे. कल्पना म्हणजे व्हिज्युअलायझेशन, डोळ्यासमोर आणायचे चित्र आणि तुम्ही ते जीवन जगता आहात हे खरं मानून तुम्ही त्याची कल्पना करून ते तुमच्या आयुष्यात प्रत्यक्ष प्रकटलं आहे असा विचार करून करणं म्हणजे व्हिज्युअलाइज करणं. हे ब्रह्मांडाचं एक टेक्निक आहे ज्यामुळे तुम्हाला अनेक गोष्टी मिळवता येतात. अनेक गोष्टीसाठी ब्रह्मांड तुमच्याकडे तुम्हाला देण्यासाठी उभा ठाकलेला आहे, पण आपल्याला अनेक गोष्टी माहीत नाही. ब्रह्मांडाचा सिद्धांत, ब्रह्मांडाचा कायदा किंवा lawofattraction हे श्रमाशी संबंधित आहे. कारण नुसतं lawofattraction किंवा ब्रह्मांडाचा सिद्धांत करून उपयोग नाही, त्याला तुमचं कष्ट, मेहनत, परिश्रम अशी गरज आहे. हे तुम्ही करायला हवं आणि ही गोष्ट तुम्हाला आता समजलेली आहे. त्यामुळे करायला लाजायचं नाही आणि ब्रह्मांडाला सांगायला सुद्धा लाजायचं नाही. करत राहा, केलं तर मिळेल. तुम्ही ब्रह्मांडाला तुमची मागणी कळवीत नाही तर ब्रह्मांडाला कळणार कसं की तुम्हाला काय हवं. म्हणून ब्रह्मांडाला सांगा की ब्रह्मांडा, माझं आयुष्य सुखी, समृद्ध आणि उत्तम होऊ दे. हे ब्रह्मांडा, मी तुझा आभारी राहील. हे ब्रह्मांडा, मी तुझा उपकृत राहील. माझ्यावर तू उपकार केलेस असं मी समजेन आयुष्यभर. आणि आपल्या आयुष्याला एक चांगलं वळण देण्याचं काम या मार्गाने तुम्ही करू शकता. खूप चांगला श्रमगीता हा मार्ग आहे. जीवनाचं इप्सित काय आहे ही श्रमगीता सांगते.